बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
शिक्षण महर्षी गोजेगावकर पाटील, मंचावर असलेले आपले आवडते उमेदवार बालाजी पाटील खतगावकर, आत्ताच आपल्या समोर बोलून गेलेले अशोक शेतकरी भावांनो आणि माझ्या माय बहिणी भावांनो, आपली ही सभा त्या फाट्यावर ठेवण्यात आली होती आणि फक्त प्रकल्पग्रस्तच तिथे येणार होते. पण गोजेगावकर पाटलांनी म्हटलं की पाटील साहेब, तिथं सोय होणार नाही, आपले शेतकरी नेहमी उन्हात मरतील का, कधीतरी आम्हाला टेंट खाली बसू द्या, मी टेंटची व्यवस्था करतो, म्हणून आपण इथं सभा घेतली. त्याबद्दल गोजेगावकर पाटलाचं मी आभार मानतो. भावांनो, लेंडी धरणाचा आंदोलन हे टप्प्याटप्प्याने आपण चालवलं. जेव्हा 2012ला तुमच्या धरणाचं काम माझ्या मार्फत बंद पाडण्यात आलं, त्यावेळी मी पहिल्यांदा तुमची ही व्यवस्था केली की आपली शेती आणि शेती रुकली पाहिजे, त्या शेतीतून उत्पन्न निघालं पाहिजे, नाही तर 2013लाच धरण कंप्लीट होणार होतं. पण शेती थांबवली, शेतीतून पीक घेऊन आपल्यामध्ये ऊर्जा यावी म्हणून आतापर्यंत हे आंदोलन चालू. आता आपल्यात ऊर्जा आली. एवढंच नाही तर वाढीव कुटुंबाचे पैसे, जे पोरं मोठे झाले, ज्यांचे लग्न झाले, त्या पोरांच्या पदरी काहीतरी पडावं म्हणून 3.75 लाख रुपये एका कुटुंबाला, नवीन वाढीव कुटुंबाला भेटावं ही व्यवस्था केली. दुसरा टप्पा, किती पैसे मिळाले त्याच्यातून? बेनेगावचे सरपंच उठा, किती भेटले तुम्हाला पैसे? 8.5 कोटी एका गावाला भेटल्या. 12 गावचा हिशेब मी इथं सांगत. बेनेगावचे सरपंच आहेत ना, एका गावाला या सरपंचांनी म्हटलं, मला तेव्हा आकडाही लक्षात राहिला नसता, पण या सरपंचांनी म्हटलं, साहेब हे पैसे तुमच्यामुळे मिळाले, आम्ही हे चेक तुमच्या हातानच घेऊ. मला हैदराबादला अर्जंट जायचं होतं, माझी मुलगी अमेरिकेतून येणार होती, पण त्यांनी म्हणलं नाही, आम्ही तुमचा जास्त वेळ घेणार नाही, फक्त त्या चेकला हात लावा आणि निघून जा. मी त्या बेंडेगावला गेलो आणि एका गावला 8.5 कोटी गेले. हे काही कामाचे पैसे नाही, डायरेक्ट शेतकऱ्याला पैसे मिळाले, त्याच्या खात्यात पैसे मिळाले. म्हणजे या आंदोलनानं टप्प्याटप्प्यानं पुढे आलो. आपल्या सोबत कोण होतं मदत करायला? कोणीही राजकारणी नव्हता. आणि मी प्रत्येक वेळी तुम्हाला धरणावर म्हटलं की कधी प्रताप पाटलाची मदत घेऊ, कधी कोणाची मदत घेऊ, घेऊन घेऊन आपण ह्या आंदोलनाला पुढे नेऊ.
हे असं का म्हटलं? कारण आपल्याजवळ काही धागाच नव्हता हो. पुढं जायचं असं जायचं कसं? पण मूळ तुम्हाला काय मी वचन दिलं होतं? मी वचन दिलं होतं की वाढीव कुटुंबाचे पैसे नाही, हा माझा भाग नाहीये, हा माझ्या प्रयत्नातून तुम्हाला मिळाला, धन्यवाद. पण तुम्हाला जे पैसे मिळाले पाहिजे ते जमिनीचे पैसे मिळाले पाहिजे, ते लक्षात ठेवा. ज्या दिवशी जमिनीचे पैसे तुमच्या हातात पडतील, माझे मित्र ज्यांनी मला जबरदस्ती या आंदोलनात आणलं, स्वर्गीय हनुमंत पाटील खंडागळे, त्यांच्या आत्म्याला शांती भेटेल हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मी काय केलं की जमिनीचे पैसे भेटल्यानंतर पुढे काय करायचं? 3.75 लाख रुपये पोरांना मिळाले. मी धरणावर येऊन सांगितलं, पोरं हो, अरे पैसे नाश करू नका, याच्यानंतर पैसे मिळणार नाही आणि हे पैसे काहीतरी कामाला लावा. पोरं मोटरसायकल घेतले, 2-3 बातम्या आल्या की दारू पिऊन पोरं मेले. अरे म्हणलं, अशी बातमी आली माझं नाव बदनाम होईल, गुणवंत पाटील पैसे सँक्शन करतोय, तिथल्या शेतकऱ्याचे पोरं दारू पिऊन पडतंय. अरे हे आपल्या बापाची माझी बदनामी होते रे, अरे असं करू नका आणि त्या पैशाचा वापर करा. आणि मी जमिनीच्या पैशासाठी पुढं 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 जात गेलो. राज्य शासनामध्ये त्यांच्या जास्त ओळखीचे आहेत, कदाचित माझे सेंट्रलमध्ये केंद्र शासनामध्ये ओळखीचे आहेत, पण राज्य शासनामध्ये त्यांचे मित्र आहेत, ते नेहमी जातात, त्यांचा एक सोर्स आहे, म्हणून त्यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न केला. आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने दुवा मिळण्याचा प्रयत्न केला, झाला नाही. आणि मग बालाजी पाटलाकडे येत असताना मी एक गोष्ट अजून सांगतो की बालाजी पाटलाच्या मागे का जायचं त्याच्यासाठी एक कहाणी सांगतो. ती कहाणी अशी की शेतीचे पैसे मिळाल्यानंतर तुम्ही काय कराल मला माहिती नाही, पोरं जसं मोटरसायकल घेऊन बर्बाद केलं तसं करू नये म्हणून बालाजी पाटील का आवश्यक आहे मी तुमच्या समोर मांडतो. हे लक्षात ठेवा, शेती हा तोट्याचा धंदा आहे, 35 वर्षापासून सांगतोय आदरणीय शरद जोशीमुळं. आणि पाणी आल्यानं भलं होते ही देखील गोष्ट खोटी. सरकार दोघांचीही जिरविते, दोघांनाही भादरते, पाणीवाल्याला पाणी लावून भादरते, कोरड्याला कोरडं भादरते.
कोरड्याला कोरड्या भाजरत असताना त्याची हजामत टर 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 होते, फक्त पाणीवाल्याची हजामत सुर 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 होते, त्याला दुखत नाही एवढंच. मी ऑल इंडिया लेवलवर काम करतोय. इव्हन अमेरिका, फिलिपिन्स या देशापुढे 13-13 देशाच्या पुढे मी बोललेलो आहे. हे लक्षात ठेवा, पश्चिम महाराष्ट्र देखील आपल्यापेक्षा प्रगत नाहीये. शेतीवर अवलंबून राहिल्यामुळं, कारखानदारी आल्यामुळे त्यांचं भलं झालं. पण शेती प्युअर जर कोणी करत असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये, त्याला समोर आणा, मी त्याला तपासतो. त्याचं शर्ट DCC बँकेचं, त्याची पॅन्ट कुठल्या तरी भूविकास बँकेची, त्याची बनियन कुठली SBI बँकेची, चाबूक लावून जर वसुली केली तर गजानन बाबाचा अवतार त्याचाही आहे. आणि म्हणून हे लक्षात ठेवा, उद्या जर शेतीचे पैसे येणार असतील तर करायचं काय? हा फॉर्म्युला म्हणजे बालाजी पाटील आहे, लक्षात ठेवा. मेघाची मेघाने बोलतो मी, तुम्हाला टप्प्या टप्प्याने आणलं. पहिलं जेवायची व्यवस्था केली, शेती 12 वर्ष तुम्हाला खाता यावी अशी व्यवस्था केली. जवान पोरं घरामध्ये तयार झाले, त्या पोरांना वाढीव कुटुंबाची व्यवस्था केली. आता शेतीचे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत हे लक्षात घ्या. किती मिळाले? मागणी किती केली होती? मागणी केली होती 30 लाख रुपये हेक्टर. एक वेळा बसलो सरकार सोबत, कमी जास्त होतील असंही म्हणलं होतं तुम्हाला, पण मी तुम्हाला वचन दिलं होतं की एकरी कमीत कमी 5 लाख भेटले पाहिजे. 2013चा कायदा इथं लागू होत नाही, ही वेगळी केस आहे. पण एकरी 5 लाख म्हणजे जवळपास 12.5 लाख रुपये हेक्टरी तुम्हाला भेटले पाहिजे, अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. आणि त्या निमित्तानं गोजेगावकर पाटलाला घेऊन मी बालाजी पाटलाची मदत घेतली आणि हा देव माणूस मला त्या ठिकाणी भेटला. आणि या माणसाने म्हटलं की साहेब, हे तर तुटपुंजी रक्कम आहे तुम्ही जे मागताय, खरं तर तुम्हाला 30 लाख भेटायला पाहिजे, पण प्रकल्प वेगळा आहे, कायद्यात बसवावा लागतो. मी म्हणलं साहेब, या मंत्र्यांजवळ जाऊन कंटाळा आला, चपलं बुट आमचे झिजून गेले, तुम्ही काहीतरी करा. आणि हा माणूस कोण आहे? बालाजी पाटील. काय झालं? मी बोलताना एक जरी माणूस उठला की समजा माझं भाषण संपलं. एक जरी मुताला जरी उठला, समजलं?
त्याच्यामुळं मी काय बोलत होतो, तुम्ही काय डिस्टर्ब केले तुम्हाला? बालाजी पाटील आम्हाला भेटले आणि भेटल्यानंतर मी सविस्तर यासाठी बोलतोय, हे प्रकल्पग्रस्त आहे ना, खूप दिवसानंतर मला भेटायले. मी प्रत्येक गावात आलो पण सामूहिक भेटले नाही. बालाजी पाटील कमीत कमी IAS लेवलच्या 40 ते 50 अधिकाऱ्यांना मदत केलेला माणूस आहे. 400 ते 500 क्लास 1 अधिकाऱ्याला मदत केलेला माणूस आहे. बालाजी पाटील असा माणूस आहे की 10,000 कुटुंबाचा जेवण्याची व्यवस्था केलेला माणूस आहे. अरे हा पोशिंदा आहे आणि ही लढाई पोशिंद्याची लोकशाही, त्याच्यासाठी आम्ही लढतोय, म्हणून आम्ही बालाजी पाटलाच्या मागे गेलो. आणि बालाजी पाटलांनी आम्हाला त्या सेक्रेटरीकडे घेऊन गेलं आणि बालाजी पाटील म्हणले, साहेब 13 लाख तर मिळतील हो, आपण प्रयत्न करू. उशीर झालेला होता, कारण गोजेगावकर पाटलाला ते कधी भेटले मला माहिती, पण गोजेगावकर पाटील आणि मी आणि बालाजी पाटील आमची खूप उशीरला मीटिंग झाली. तोपर्यंत इलेक्शनचं वातावरण अँटीना सुरू झाला होता, आचारसंहिता लागण्याची शक्यता होती. गडबड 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 करून आम्ही काही का होईना शेतकऱ्याच्या पदरात 10 लाखापेक्षा कमी नाही पण 12.5 लाख रुपये भेटायला पाहिजे असा प्रयत्न केला आणि सगळे कागदपत्र तिथं पाठपुरावा केला आणि ते शक्यही झालं. पण तुमच्या पानसट आमदारांनी काहीतरी घोळ केला आणि म्हणलं, साहेब अर्धे दिलं तरी चालतं. अरे हरामी, अरे मी इतके दिवस झाला मी एवढा प्रयत्न करतोय, अरे मी कधी या शेतकऱ्याची चहा पिली नाही, कधी डिझेलला पैसे मागितले नाही, आणि 37 वर्ष ज्या शेतकऱ्याच्या पिढ्या गुलामासारख्या राहिल्या, ह्युमन राईट कमिशनला इथं आणलं, या 11 गावच्या लोकांचा सर्वे केला तर सगळ्याच गुन्हेगारांना जेल होते अशी स्थिती आहे. अशा स्थितीमध्ये त्या हरामखोरांनी असे पद्धती केले म्हणून आम्ही ठरवलंय, लक्षात घ्या की बालाजी पाटील आपल्याला भेटलेला एक धागा आहे, डायरेक्ट अधिकाऱ्याचा धागा आहे. बालाजी पाटलाला जर तुम्ही निवडून दिलं, सरकार कसं येणार आहे? 154 अपक्ष उभा टाकले. मी महाराष्ट्राचं राजकारण सांगतो, कमीत कमी 50 अपक्ष निवडून येणार आहे.
आणि 50 अपक्ष या राज्याचं भवितव्य ठरवणार आहे. म्हणून बालाजी पाटील हा पासंग आहे, अत्यंत हुशार ऑफिसर आहे, त्याचा पासंग आपल्याला टाकायचे. आणि मग अशी म्हटलं की बालाजी पाटील कोण आहे हे मी तुम्हाला सांगितलं, का हा हवे मी तुम्हाला सांगतो की जमिनीचे पैसे मिळणार आहे. किती मिळणार आहे? माझ्या गणिताप्रमाणे 450 कोटी. 450 कोटी तुम्हाला भेटायला पाहिजे 11 गावच्या जमीन धारकांना. मागे पुढे झालं तर 234 कोटी कमीत कमी आज सरकारजवळ रेडी आहे, 10 लाख रुपये प्रमाणे हेक्टर. आणि 10 लाख रुपये जर तुम्हाला हेक्टरी आले उद्या समजा तुम्ही काय करणार? जे पोरं केलं तसं काहीतरी चूक करू शकता. मी मगाशी सांगितलं शेती हा धंदा तोट्याचा आहे. पाणी माझ्या ऐपतीप्रमाणे एक कंपनी 500 ते 1000 लोक लागतात त्याला, अशा 60 कंपन्या FPO farmers producer कंपन्या मी स्थापन करून देईल तुम्हाला. पोरांचे शिबिर घेईल शेतकऱ्याच्या पोरांचे. या कंपन्या कशा स्थापन करायच्या मी त्याची गाईडलाईन्स देईल. कारण एक कंपनी स्थापन केली, केंद्र शासन पहिला हप्ता तुम्हाला 16 लाखाचा देतोय. आणि म्हणून या पोरांना उभा करायचे, आपले हे शेतीतून आलेले पैसे त्याचा वापर करायचा आहे. म्हणून आपल्याला एका योग्य माणसाची गरज आहे. आणि तुमचा तालुका हा आपला तालुका हे उदाहरण बनेल, अख्ख्या महाराष्ट्रासाठी उदाहरण बनेल. माझ्या गावापेक्षा या लेंडीवासियांनी माझ्यावर जास्त प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून तुमचं टप्प्या टप्प्यानं कसं हित झालं पाहिजे, टप्प्या टप्प्यानं इथले जवान पोरं कसे पुढे गेले पाहिजे, आणि टप्प्या टप्प्याने हे पोरं उद्या व्हिजिटिंग कार्ड घेऊन फिरतील. मजोड कारखाना आहे, मजोड MIDC जर उद्या स्थापन झाली बालाजी पाटलाच्या निमित्तानं, तिथं छोटे छोटे फूड इंडस्ट्रीज, प्रोसेसिंग इंडस्ट्रीज तयार होतील. हे स्वप्न आहे. या निमित्तानं तुमच्या करायला तयार आहे. मी तुमचा जामवंत आहे, तुम्ही सगळे हनुमान आहे. मी तुम्हाला आठवण देतोय, अरे तुम्ही हे करू शकता, तुम्ही हे सीतेचा शोध लावू शकता. आणि या काळ्या माईवर जे काही अन्याय झालाय तो अन्याय दूर करायचा असेल तर काय करावं लागेल? 11 गावचे लोक, आतापर्यंत मी तुम्हाला काहीच मागितलं नाही. प्रत्येक वेळी इलेक्शन आलं तेव्हा म्हटलं, अरे तुम्हाला 500 रुपये घ्यायचं तर घ्या, तुमच्या 500 रुपयाचा घाटा मी का करू, कारण माझा कोणी उमेदवार नाही, मी फलानाला टाका असं म्हणणार नाही, तुमच्या समोर हे दान मागणार नाही. मी आज दान मागतोय कोणासाठी?
नाही, मी हे दान मागतोय हे 11 गावच्या शेतकऱ्याच्या पोरासाठी, कारण या 11 गावचे शेतकऱ्याचे पोरं त्यांचं भविष्य ठरणार आहे. हे सगळा बदल होणार आहे. हा बदल माझ्या भाषणाला टेप करून ठेवा. त्याच्यातला एक शब्द खोटा झाला तर माझ्या कानाला खडा लागला. अरे हे सगळं शक्य आहे म्हणतात ना, तुम्ही प्रयत्न तर करा. हा प्रयत्न केला 20 तारखेला इमानदारीनं, ज्याच्यामुळं भलं होणार आहे. छातीवर हात ठेवायचंय, सकाळी उठायचंय, वाण्याचे असेल तर आडवं लावा, पट्टा माळकरी असेल तर उभं लावा, मुसलमान असेल तर सकाळची 5ची नमाज करा आणि ठरवा, अरे आमच्या लाईफ मध्ये आता बदल आहे, आमच्या लाईफ मध्ये चेंज आहे. म्हणून सकाळी 8, 10 जेव्हा केव्हा ते मतदान केंद्र उघडेल तिथं जा, शिलाई मशीनच्या समोरचं बटन किती नंबर रे? 10 नंबर रे. खालून कितवा नंबर आहे? 2. वरून कितवा आहे? 10. आपण जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेले असल्यामुळे शिकवावं लागतं रे बाबा. आणि म्हणून फटकन बटन दाबायचं आणि लईच बोट घालायची सवय असेल तर दुसरे बटन दाबत बसायचे. पहिलं बटन शिलाई मशीनच्या समोर, हे दाबा, घरी येऊन गोदड पांगून झोपा. येताना रस्त्यात ते रामाच्या काळापासून यावला मेलीच नाही उटाळक्या करणारी आहे की नाही माय? आमच्या सीतामाईचं काय चुकलं होतं? उटाळक्या करून तर तिला जंगलात पाठवले. आणि म्हणून यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांना म्हणा, तू कोणाला टाकलास म्हणतात, तुलाच टाकलं म्हणून, तुलाच. आपणाला माहितीये, आपल्या या प्रामाणिक आत्म्याला माहितीये कुठं बटन दाबले. आज गोजेगावकर पाटलांनी जसं इथं जमवलंय तुम्हाला, तसं 23 तारखेला तुम्ही मुखेडला या, नाही इथं टीव्ही खोलून बसा किंवा रेडिओवर ऐका. सकाळी तसंच करा, पट्टे लावा, उभं लावा, मस्जिदला जाऊन या, मस्त टीव्हीच्या समोर बसा. चमत्कार होणार आहे तुम्हाला माहितीये, कारण तुम्ही करणारे.
आम्ही नाही, तुम्ही. आणि हा चमत्कार तुमच्या हाताने होत असेल, आपल्याला आपल्या आत्म्याच्या साक्षीने होत असेल, कोणाच्या दारून, कोणाच्या दोन खडकून हा चमत्कार होत नाही राजे हो. हा इमानदार आत्म्यानं हा चमत्कार होतो. आणि म्हणून मी 11 गावच्या लोकांना हा चमत्कार करायला सांगतो. अरे वन साइड होऊ द्या, प्रामाणिकपणे जर एखाद्या माणसाच्या मागे राहिलं तर काय चमत्कार होतो या 11 गावात दाखवून देतील अशी मला शाश्वती आहे. आणि म्हणून हात जोडून विनंती करतो, इकडं तिकडं भटकू नका. फुलं चांगलं, फलानं पिस्ताना चांगलं, पंजा चांगला. अरे लय वाटोळं केलं रे बाबा पंजाने, लय वाटोळं झालं. तो इतिहास मी तुमच्या समोर सांगत नाही. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, शिलाई मशीनच्या समोरचं बटन दाबा, बिंदास्त झोपा. 23 तारखेला मजा करण्यासाठी मुखेडला या, गुलाल उधळा. धन्यवाद. राम राम, नमस्कार.
धन्यवाद.
NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड कंधार विधानसभा ही निवडणूक फार चुरशीची होणार आहे आणि आपण पाहू शकता की गुणवंतराव पाटील हंगरगेकर प्रत्येक वेळेस कोण्याही राजकारणी पुढाऱ्याच्या पाठीमागे दिसून येत नाहीत आणि कोण्याही राजकारणी स्टेजवर दिसून येत नाहीत, परंतु यावेळी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते एका स्टेजवर अपक्ष उमेदवाराच्या सोबत दिसून येतात आणि काय त्यांचे कार्य असणार आहे आणि कशा पद्धतीने निवडणूक लढणार आहेत आणि त्यांचा पाठिंबा आहे का हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही गुणवंतराव पाटील हंगरगेकर यांच्यासोबत थेट जोडलेले आहोत. पाटील साहेब, आज आपण अपक्ष उमेदवारासोबत फिरताना दिसून येत आहोत, आपण जनतेला काय आवाहन करणार?
नाही, हे बघा, पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 154 अपक्ष उभा टाकलेले आहेत. सगळ्यात पॉवरफुल उमेदवार कोण असेल तर बालाजी पाटील खतगावकर हे आहेत. प्रशासनाचा प्रचंड अनुभव, 10,000 फॅमिलीला ज्याच्या पुढची म्हणजे जेवणाची व्यवस्था केलेला माणूस आहे, एकदम कार्यक्षम असा माणूस आहे. शिवाय या मतदारसंघामध्ये म्हणजे मुखेड कंधार मतदारसंघामध्ये काळान काळ इथं प्रगती झालेलीच नाही आणि एकदम अदानी काळात आम्ही वागतो की काय, एकदम आदिवाशासारखं इथं जमीन जीवन झालेलं आहे. आणि म्हणून एक ठरवलं की बा ह्या भागाचा जर प्रगती करायची असेल इथं बदल पाहिजे. बदल म्हणजे शेती कोरडवाहू आहे, पाण्याची सिंचनाची व्यवस्था नाही, लेंडी धरणाच्या बाबतीत त्या तिथल्या शेतकऱ्याला तिथला मोबदला मिळालेला नाही, परिपूर्ण जो मोबदला असतो तो आमदार कितीही दावे करू दे, आम्ही आंदोलन केल्यामुळे हे सगळं झालं नाही. आणि आमच्या आंदोलनाला त्यांनी पुढं नेण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच मागण्या केल्या, म्हणजे आमदारांनी ह्या मागण्या केल्या नसून शासनाने मागण्या आणल्या, कारण कायदा सुव्यवस्था बिघडली तर शासन काय चालू शकतं. आणि म्हणून या दबावाखाली शासनाने पुष्कळशा आमच्या बाजूने निर्णय घेतले. आमदारांनी किती प्रश्न विचारले सभागृहामध्ये, टोटल जर त्याचा स्टडी काढलं तर 9 प्रश्न त्यांनी 5 वर्षात विचारले आणि 9 प्रश्न मागच्या 5 वर्षात म्हणजे 17 प्रश्नाच्या वर त्याचे तारांकित प्रश्न नाही. इतका शिकलेला आमदार असून अनाड्यासारखा राहतो. एकर आणि हेक्टर याच्यातला फरक त्याला कळत नाही. अशा आमदारापेक्षा महान माणूस म्हणजे या मतदारसंघात येण्याच्या अगोदर करोडो रुपयाची कामं घेऊन आलेला माणूस, म्हणून आम्ही त्याच्या मागे गेलो. आणि या तालुक्याचं चित्र बदलायचं असेल, या तालुक्याला वेगळ्या पद्धतीने उभा करायचं असेल, कोरडवाहू तालुका आहे, काय देणार, स्वायत्त व्हायचं असेल तर किती FPO इथं केल्या, फार्मर्स प्रोड्युसर कंपनी, 1-1 हजार शेतकरी एकत्र केले तर 60,000 शेतकरी एकत्र करून पुढच्या काळामध्ये मी ठरवलं की 60 कंपन्या तयार करायच्या आहेत. पूर्ण नांदेड जिल्ह्यात 450 कंपन्या आहेत, माझ्या तालुक्यात 60 काय नाही होऊ शकत. तर 60,000 लोकांना FPOची माहिती मिळेल आणि 60 कंपन्या म्हणजे एका कंपनीत 1000 असं केलं तर संघटनेचं नवं स्वरूप हे FPO असणार आहे. आणि म्हणून या उमेदवाराला मदत करण्याचं कारण या तालुक्याचं भविष्य आहे.
आपण ह्या 12 गावच्या लेंडी प्रकल्पात जाणाऱ्या नागरिकांना आपण काय आवाहन करणार आहोत या ठिकाणी?
या लेंडी ग्रस्तांना मी आव्हान हे करतोय की घाबरण्याचं कारण नाही. हेक्टरी सरकारमार्फत भले 6.75 लाख रुपये आलेले असेल, आम्ही आता नवीन आलेल्या सरकारच्या पुढे 13 लाख रुपये हेक्टरी निगोशिएशन केलं तर 9 लाखापर्यंत येईल बसल्यानंतर, पण 9 लाखाच्या खाली आम्ही घेणार नाही. आणि आंदोलनाचा हात्यार पुन्हा उपसू, काम आम्ही पुन्हा बंद करू. प्रशासनानं पैसे द्यायला सुरू केले म्हणजे काम चालू ठेवलं, पण शेतकऱ्यांना काही घाबरण्याचे कारण नाही. 9 लाखाच्या खाली एक पैसा घ्यायचा नाही. आणि शेतकऱ्यांना मी आव्हान करतो, जे 6.75 लाख रुपये आलेत ना ते उचलायचे नाही, कारण ते तुमच्या नावावर आलेत, आता ते कुठे जाणार नाही, ते गडबड करायची गरज नाही. जर तुम्ही उचलले तर आपलं आंदोलन फेल होऊ शकतं. म्हणून पुढच्या काळात 9 लाखाच्या वर जर पैसे मिळायचे असेल तर हे 6.75 लाख रुपये उचलू नये. काही काळासाठी थोडीशी काय म्हणतात कळ सोसावी आणि पुढच्या काळामध्ये 9 लाखाच्या खाली पैसे मिळणार नाहीत. कारण उमेदवार आपला इतका चांगला आहे की सरकारी यंत्रणेमार्फत, म्हणजे ज्याला परवी करणे म्हणतात, ज्याला निगोशिएशन करणे म्हणतात, या सगळ्या गोष्टी मध्ये हा माणूस पारंगत आहे. आणि हे शेतकऱ्याची अडोकशी करून आमच्या पदरात 9 लाखाच्या वर पैसे देत असेल तर हा उमेदवार म्हणजे बालाजी पाटील खंडागळे हा उमेदवार निवडणं अति आवश्यक आहे.
आपण.